विस्तारित मांडणीवरून दिलेली संख्या ओळखा. पन्नास लाख चार लाख अधिक तीस हजार अधिक नऊ हजार अधिक दोनशे अधिक साठ अधिक आठ. आता इथे या ठिकाणी आडवी मांडणी दिलेली आहे, आपण उभी मांडणी करून त्याची त्याची बेरीज करूया. पन्नास लाख एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष, पन्नास लाख झाले. नंतर झाले चार लाख अधिक चार लाख अधिक तीस हजार, तीस हजारावर तीन शून्य असतात, अधिक नऊ हजार अधिक दोनशे अधिक साठ अधिक आठ. या ठिकाणी अधिक चिन्ह मांडूया. सगळ्याची बेरीज आपण करूया. शून्य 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 अधिक आठ बरोबर आठ, सहाचे सहा, शून्य अधिक दोन बरोबर दोन, नवाचे नऊ, तीनाचे तीन, चाराचे चार, पाचाचे पाच. आता हे उत्तर शोधूया. एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष, चौपन्न लक्ष एकोणचाळीस हजार दोनशे अडुसष्ट. या ठिकाणी पर्यायामध्ये उत्तर कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर.